सोनियाच्या पावलांनी सोनियाच्या पावलांनी
गौराई आली. गौराई आली.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Simple Life With Suvarnaमध्ये. आज आहे रविवार आणि रविवारी मी अजिबात घाई गडबड करत नाही, आरामाने उठते. सात साडेसात होतात मला उठायला, कधी कधी आठही वाजतात. आठवडाभर आपण धावपळ केलेली असते, तर एक दिवस आरामाचा असावा म्हणून रविवार मी खूप आरामाने घालवते. कामही करते पण त्याचबरोबर मी आरामही करते. सकाळी लेट उठते, पण जसं सकाळी लेट उठली की तेव्हापासून मी कामांना सुरुवात करून देते. माझं माझ्या फॅमिलीला किंवा मुलांनाही हेच म्हणणं असतं. माझ्या मुलांना बऱ्याच वेळा अभ्यासासाठी रात्री लेट होतं आणि ते सकाळी उशिरा उठतात. बऱ्याच वेळा ते माझ्याजवळ येऊन म्हणतात की मम्मी उठायला लेट झालं, आता पुन्हा म्हणजे शेड्यूल डिस्टर्ब होईल. मी त्यांना एकच म्हणते की जिथून आपल्याला जाग आली ना तिथून आपलं शेड्यूल सुरू करायचं, मग तिथून नॉनस्टॉप करायचं जे असेल ते, पण आरामही महत्त्वाचा आहे. आणि तो सगळा फंडा मी स्वतःसुद्धा राबवते रविवारच्या दिवशी. म्हणजे रोज तर लो लेट उठणं शक्य होत नाही, पण रविवारी आपण लेट उठू शकतो. अशा हिशोबाने जिथं मी उठली आहे, ब्रश वगैरे करून आले आणि बेडरूमपासूनच मी आज सुरुवात केलेली आहे कामांना. बेडरूममध्ये जे पण काही पसारा पसरलेला आहे, क्लटर सगळं झालेलं आहे, कपडे पसरलेले आहेत, ते कपडे मी व्यवस्थित ठेवत आहे. माझ्या स्वतःच्या युनिफॉर्मच्या सहा साड्या, म्हणजे प्रत्येक दिवशीचा वेगवेगळा युनिफॉर्म असतो, त्याला मी एका वेगळ्या पेटीत ठेवते, एका वेगळ्या पाऊचमध्ये ठेवते. त्या मी रविवारी सगळे अरेंज करून ठेवून देते सोमवार ते शनिवारच्या, म्हणजे त्या मला पटकन काढता येतात. कपडे सगळे आवरून ठेवल्यानंतर मी बेडशीट व्यवस्थित केले आणि पांघरूणच्या घड्या करून आता हा रूम क्लीन केलेला आहे. याच्यानंतर मी याला आता झाडायला सुरुवात केली. म्हणजे आज मी बेडरूमपासूनच क्लिनिंगला सुरुवात केली आणि तिथूनच मी सगळं आवरून ते व्यवस्थित कानाकोपऱ्यातून झाडत आहे. बेडरूममध्ये पसारा माझाच होतो, तिथे कपडे आणि माझे केस, म्हणजे आपण त्या ठिकाणी केस विंचरतो ना, खूप केस इकडे तिकडे अडकून पडलेले असतात, ते केस मी व्यवस्थित तिथून झाडून काढले आणि त्यांना बाहेर टाकून आले आधी, आणि नंतर पूर्ण घर झाडायला घेते आहे. बाप्पा बसलेले आहेत घरामध्ये, खूप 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 प्रसन्न वाटतं, खरं सांगते. इतकं छान हे बाप्पाचे दिवस असतात ना, गणपती बाप्पाचे, खूप प्रसन्न असं घरात वातावरण असतं. आत्ता खरं म्हणजे आज रविवार आहे, तरीही मला साडेनऊ वाजता एका प्रोग्रामसाठी जायचं आहे. आमच्या शाळेचाच प्रोग्राम आहे. आमच्या प्रिन्सिपल मॅडम आज रिटायर होत आहेत, त्यांचा शुभेच्छारूपी कार्यक्रम आहे आणि तो साडेनऊ वाजता मला तिथे पोहोचायचा आहे. आणि तरीही मी let उठली बघ. तिथे मी आणि आमचे आहो जाणार आहेत, पण माझे सासू सासरे तर घरीच थांबणार आहेत. त्यांचं दिवसभराचं जेवणाचं मला बघायचं आहे. असं असूनही मी काहीच घाई गडबड न करता आरामाने उठलेली आहे आणि माझ्या क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. इसेन्शियल काम काय आहे आज? आज आहे स्वयंपाक आणि घर झाडणे आणि पुसणे. हे इसेन्शियल काम आहे, एवढं मी डोक्यात ठेवलेलं होतं. पण एक आहे की बेडरूमचा पसारा आवरायला घेतला, ते मी रात्री तसं विचार केला नव्हता की बेडरूमचा पसारा मी आवरेल, पण मला तो दिसला आणि तो मी आवरायला घेतला. तरी असू द्या, या ठिकाणी एकच म्हणायचं आहे मला की आपण आपला स्पीड मेंटेन ठेवायचा असतो. आता हे जे मी बाथरूमजवळचं झाडलेलं असतं ना, हे मी घरात कुठे नेत नाही, हे इथेच गोळा करून ते बाहेर फेकून येते. आणि स पूर्ण ओव्हरऑल घराचा कचरा बघा एवढा सगळा निघाला आहे. म्हणजे ऑनलाईन काही वस्तू मागवल्या आणि त्या मग पॅकेट उघडतो आणि ते इकडे तिकडे ठेवून देतो कान कानाकोपऱ्यात, त्या सगळ्या मी काढून आज टाकून दिले. याच्यानंतर मी मग फरशी पुसायला घेतली. ठीक आहे, तर घरात आम्ही सहा लोकं आहोत. आम्ही दोन, आमचे दोघं मुलं आणि सासू सासरे. पण असं नाही आहे की सगळेच एकत्र एकाच वेळेस राहतात. बऱ्याच वेळा मुलं त्यांच्या कॉलेजनिमित्ताने बाहेर असतात, सासू सासरे हे गावीही चालले जातात. आम्ही कधी कधी दोघंच जण असतो, कधी आम्ही सहा जण असतो, कधी फक्त कधी फक्त चार जण असतो, अशा पद्धतीने. पण तरीही या सगळ्यांची जबाबदारी माझ्यावर आहे असं मी समजते. ह्यामुळे म्हणजे म्हाताऱ्या लोकांशी डील करताना असं विचार करते की बऱ्याच वेळा मी बऱ्याच घरांमध्ये ऐकलं आहे की क डोक्याला ताण वगैरे वगैरे, पण मला तसं अजिबात वाटत नाही. त्यांच्या कलेने थोडंसं घ्यायचं असतं, त्यांच्या मतानुसार थोडंसं चालायचं असतं, ते सगळं समजून घेतात. त्यांना जे हवं असतं ते जर त्यांना वेळेवर देऊन दिलं ना, तर त्यांची कोणतीच कटकट नसते. आणि माझंही तसंच आहे. दिवसभराच्या सगळ्या शेड्यूलमध्ये त्यांना काय हवं आहे, त्यांना काय खायला आवडेल, ह्या सगळ्या गोष्टी मी आधीच डोक्यात ठेवून त्या करून जाते आणि माझं डोकं शांत राहतं दिवसभर. मला हे पण चिंता नसते की ते माझ्या मागे माझ्याबद्दल काही बोलत असतील किंवा मी घरी गेल्यानंतर ते माझ्यावर नाराज असतील वगैरे वगैरे. मी सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारख्या करून गेलेली असते. आणि माझ्या घरातली कामं तर असतातच, ते घरातली कामं मी करते आणि स्वयंपाकाच्या वेळेस त्यांचा विचार करून मी स्वयंपाक करते. कधी कधी तर मी चार वस्तू पण बनवते, म्हणजे सासू सासऱ्यांसाठी वेगळे, मुलांसाठी वेगळे आणि आमच्यासाठी वेगळे, अशासुद्धा होऊन जातं. दिवसभराच्या थकून आल्यानंतरसुद्धा मी कधी कधी चार गोष्टी बनवते. त्या चार गोष्टी बनवल्यानंतर पुढच्या आठ गोष्टी वाचतात, म्हणजे डोक्याला ताण वाचतो. बस एवढंच माझं म्हणणं आहे. हां ठीक आहे, आता माझं फरशी पुसून झालं. त्याच्यानंतर मी माझ्या पाण्याची बॉटल भरून जी किचन ओट्यावर ठेवलेली आहे त्याच्यातलं पाणी माझं पिऊन झालेलं आहे थोडंसं. मी स्वतःसाठी एक पॅक तयार करते आहे. हा मसूर डाळीचा पॅक आहे. आज मला वेळ नाही आहे तेवढा शूट करायला, मी नंतर कधी सांगेल. तो पॅक मी तयार केला आणि मी त्याला फक्त एक स्क्रबसारखा यूज केला. त्याला पॅक लावायलाही तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे. पण खरं सांगते, आज दिवसभरामध्ये मला एवढे कॉम्प्लिमेंट मिळाले की केवढी छान दिसते, किती छान तुझी स्किन दिसते वगैरे वगैरे. दिवसभराचे कॉम्प्लिमेंट होते, कारण दिवस पूर्णपणे बिझी होता आज. पुढचा जर ब्लॉग तुम्ही पूर्णपणे पाहिला तर तुम्हाला कळेल की आजच्या दिवसात काय काय घडामोडी घडल्या. तर यानंतर मी किचनकडे आली, आंघोळ वगैरे करून, केस वगैरे धुवून.
मी इडली करत आहे, इन्स्टंट इडली, रव्याची इडली एकदम इन्स्टंट अशी बनते. आत्ता साडेआठ झालेले आहेत आणि मला साडेनऊ वाजता तयारी करून निघायचं, ते पण बाप्पांची नैवेद्य आरती करून. आणि मी इडली करायला घेतली बा. फक्त आंघोळीला जायच्या आधी आमच्या आहोंची आंघोळ झालेली होती म्हणून त्यांना मी म्हटले की डाळ शिजत घ ठेवा, तेवढे फक्त कुकरला लावून द्या. आणि त्यांनी ती डाळ कुकरला लावून दिली. तेवढे खूप जास्त अंडरस्टँडिंग आहेत आमचे आहो. त्यांनी तुरीची डाळ कुकरला लावून दिली होती सांबारसाठी. आता ह्या इडलीचं बॅटर बघा अगदी इन्स्टंट तयार केलं आहे मी. अर्धा किलो मी या ठिकाणी रवा घेतला आहे. एक वाटी दही टाकली, दही जास्त आंबट नाही तर एक वाटी पूर्ण टाकली आणि त्याला घट्टसर असं भिजवलेलं आहे. ते हाताने भिजवलं कारण की संपूर्ण रव्याला ते पाणी आणि दही लागलं पाहिजे, यासाठी तो भिजला पाहिजे. आणि मध्ये मध्ये मी कपडा मारत आहे किचनमध्ये. ही माझी पहिली टिप तुम्हाला सांगते की जरी कितीही घाई असली आणि आपण पटापट हे जर पुन्हा पुन्हा करत असलो ना, तो कपडा मारत असलो ना, तर पुढचं काम वाचतं आणि त्यासाठी मी वेगळा कपडा ठेवलेला असतो, नेहमीचा हातधरणं नाही. आता या ठिकाणी हे जे आहे गेम चेंजर इनो, यामध्ये इन्स्टंट रवा इडलीमध्ये इनोचं एक पॅकेट मी उघडून त्यात टाकलेलं आहे. आता रवा इडली करताना जास्त सैल पीठ करू नये, नाहीतर मग ती इडली व्यवस्थित लागत नाही, थोडं घट्टसर पीठ करावं. दुसरी टीप, रव्याचं पॅकेट उघडलं पण ते मला ठेवायला आता वेळ नाही, त्याला मी गुंडाळून त्याच्याला एक चिमटा लावून मी बाजूला ठेवून देते, म्हणजे यामध्ये काही मुंग्या वगैरे जाणार नाही आणि ते सिक्युअर राहील जोपर्यंत मी त्याला डब्यात ठेवत नाही तोपर्यंत. तिसरी टीप, किचनवर एक असं बाऊल ठेवावं, त्यामध्ये आपण पटापट कचरा टाकू शकतो. जो पण किचनवर पसरलेला असेल तो इकडे तिकडे पसरत नाही, तो बाऊलमध्ये राहतो आणि तो एका साईडला ठेवला जातो. आता यानंतर मी या ठिकाणी इडल्या लावत आहे बघा, अगदी स्मॉल स्मॉल इडल्या मी ठेवत आहे. स्मॉल याच्यासाठी ठेवत आहे की जर मो जास्त त्या ठिकाणी आपण बॅटर त्याच्यामध्ये ओतलं ती इडली खूप जास्त फुलते आणि ती फुललेली इडली वरच्या लेअरला जाऊन चिटकते, त्यामुळे मी तसं ठेवते छोटे छोटे. आता वीस इडल्या माझ्या या इडली कुकरमध्ये होतात, म्हणजे एकाच वेळेत अर्धा किलो रव्याच्या इडल्या यामध्ये बसतात. आणि खरं सांगते, ज्या दिवसापासून मी रव्याची इडली करायला घेतली त्या दिवसापासून ती पारंपरिक इडलीचं खाणं मी बंद केलं आहे जवळजवळ. डाळ शिजलेली होती, आता पंधरा मिनटं इडली लागतील तर पंधरा मिनटामध्ये मी बनवणार आहे सांबार चटणी. डाळ ऑलरेडी शिजलेली होती बघा, पंधरा मिनटात माझं सांबारला फोडणी देऊन झालं, सांबार उकळत आहे, चटणी माझी रेडी झालेली आहे. चटणीसाठीचे माझे धान्य भाजून तयार होते, फक्त चटणी तयार करायची होती. चौथी टीप असं आहे की जे जे भांडे घासायचे ते पटापट मी बेसिंगमध्ये टाकले आणि किचन मी परत परत क्लीन करत राहिली. फक्त अर्धा तासामध्ये इडली सांबार चटणी तयार झालेली आहे. खरं सांगते, नऊ वाजले आहेत आणि माझी इडली रेडी आहे, सांबार चटणी रेडी आहे आणि किचन पण क्लीन झालेलं आहे. फक्त अर्धा तुम्ही पाहू शकतात की इडली किती जबरदस्त फुललेली आहे. मी काढून दाखवणार होती ह्या वेळेस, पण ते खूप जास्त गरम आहे, हाताला चटका लागत होता. आता मी आहोंना सांगितलं की तुम्ही नैवेद्याचं ताट तयार करा, प्रसादासाठी ॲपल कट करा. तोपर्यंत मी साडी नेसून आली, कारण मला प्रोग्रामलाही जायचं आहे. आता ही जी इडली चटणी आहे किंवा सांबार आहे, माझ्या सासू सासऱ्यांना खायचं होतं, त्यासाठी मी एवढा घाई गडबडीत ते बनवलं. त्यांनी मला रात्रीच सांगितलं की मला इडली खायची आहे. त्यावेळेस मी त्यांना अजिबात असं सांगितलं नाही की मला उद्या लवकर जायचं आहे वगैरे वगैरे, काहीच नाही. असं न सांगता मी इडली बनवली, म्हणजे माझंही डोकं शांत, तेही खातील, तेही खुश आणि दिवसभराच्या प्रोग्रामसाठी मीही रेडी. आता या ठिकाणी आम्ही नैवेद्य वगैरे दिलं, आरती केली आणि मी छान तयारी केलेली आहे. अशा पद्धतीने आमची आजची सकाळ होती रविवारची, खूप सुंदर बाप्पांसोबत प्रसन्न अशी सकाळ. इडली चटणी आमच्या बाप्पांनी पण खाल्ली, आम्हीही खाल्ली. खूप सुंदर टेस्टी अशी इडली सांबार आणि चटणी झालेली होती. आता हे पहा, माझा पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि मला खूप हौस आहे फोटो व्हिडिओ काढण्याची आणि त्या पद्धतीने मी ते थोडंफार व्हिडिओ बनवला, माझा फोटो काढले आणि आता मी निघाले आहे प्रोग्रामसाठी. तिथे घेऊन जाण्याचे गिफ्ट म्हणजे शाळेकडून आम्ही ते गिफ्ट घेऊन जाणार आहोत, म्हणजे आमच्या स्टाफकडून ते मी माझ्याजवळच ठेवलेले होते, ते आता मी घेऊन जाते आहे. आमचे आहो ते नंतर येणार आहेत, त्याच्या आधी मी त्या प्रोग्रामला गेली. बरोबर साडेदहाला हा प्रोग्राम सुरू झाला आणि मला तिकडून यायला जवळजवळ चार वाजले. खूप मोठा असा प्रोग्राम होता. आमच्या प्रिन्सिपल मॅडमांचे सगळं कर्तृत्व डिस्प्ले बोर्डवर दाखवलं जात होतं आणि तिथे जेवण वगैरे सगळा प्रोग्राम सत्कार वगैरे करून मी जवळजवळ चार वाजता घरी आली. घरी आल्यानंतर मला गणपती विसर्जन करायचं होतं. आता गणपती विसर्जनासाठी मी नेहमी उकळीचे मोदक बनवते, पण तेवढा वेळ नव्हता, कारण चार ऑलरेडी वाजले होते आणि मोदकाचं हे सगळं सारण करत पाच वाजले होते. मोदकाचं सारण तयार केल्यानंतर मी मैद्याला छान तुपाचं मोहन लावलं आणि मैद्याचं पीठ मी मळून घेतलं मोदकाच्या पारीसाठी. पहिला मोदक लाटत होती, तो लाटत असतानाच मला कॉलनीतून एक मेसेज आला की त्या ठिकाणी गौरी आगमनाला बोलवलेलं आहे आणि त्या ठिकाणी मला जावंच लागणार होतं. आता असं आहे की बाप्पाचा नैवेद्य तयार करायचा आहे, म्हणून मी प्रोग्रामहून आल्यानंतर मी आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर मी ड्रेस घातलेला होता. आता मला तिथे गौरी आगमनाला जायचं होतं, म्हणून मला साडी नेसणं खूप गरजेचं होतं. आता हा पहिला मोदक केला आणि तो बाजूला ठेवला आणि मी साडी नेसून गौरी आगमनाच्या ठिकाणी गेले. आता गौरी आगमनाच्या ठिकाणी बराच वेळ लागला, कारण आम्ही सगळ्या सवाष्णींनी गौरीची पूजा केली, तिच्या आगमनाचं तिच्या तिचं स्वागत आम्ही केलं. खूप सुंदर असा हा सोहळा असतो. आमच्या बाजूला म्हणजे घराच्या बाजूला कॉलनीत तांबे मॅडमांकडे गौरी पूजनाचा किंवा गौरी बसते आणि हा सोहळा खूप सुंदर असतो. त्या सोहळ्यात आम्ही सगळ्या मैत्रिणी सहभागी झालो. मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये म्हटलं होतं की आमच्या कॉलनीतल्या आम्ही सगळ्या मैत्रिणी सगळे सोपस्कार सोबत पार पाडतो, सगळ्यांच्या सुखात दुखात आम्ही नेहमी सोबत असतो. अशा पद्धतीने आज गौरीपूजन असल्यामुळे तर आम्ही सोबत असणारच आहोत.
मी तुम्हाला आधीही म्हटली की बऱ्याच माझ्या मैत्रिणी ह्या नोकरी करणाऱ्या आहेत, शिक्षिका आहेत, पण प्रत्येक ठिकाणी त्या अगदी टिपटॉप व्यवस्थित रेडी होऊन अगदी हसतमुखाने सगळ्याच कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. अशी आमच्या कॉलनीमध्ये आम्ही सगळ्या मैत्रिणी एकमेकांच्या सहकार्याने अनेक आनंदाचे क्षण साजरे करत असतो. तसाच आजचा हा क्षण आहे.
गौराई आली.
गौराई आली,
सोनियाच्या पावलांनी.
गौराई आली. जसं नवीन नवरी घरात येते आणि ती माप ओलांडून ती घरात प्रवेश करते, त्याप्रमाणे गौराई देखील माप ओलांडून घरात प्रवेश करते. ज्यांच्या घरी गौराई असते त्या गौरी पूर्ण घरभर तिला त्या ठिकाणी मिरवतात आणि मग तिच्या मखरामध्ये आणून तिला बसवतात. आता इथं फक्त तिचे बसवलेलं आहे आणि त्यानंतर तिला पूर्णपणे सजवलं जाईल नंतर. त्याच्या आधी आरती होते. त्या आरतीसाठी आम्ही सगळ्या मैत्रिणी या ठिकाणी जमलेलो आहोत. पण प्रश्न असा आहे की मला गणपती विसर्जनासाठी घरी जायचं होतं. मी मैत्रिणींना म्हणत होते की माझे मोदक तयार नाही आहेत बाई, आम्हाला जाऊ द्या. पण त्या म्हणे की आरती केल्याशिवाय तू कसं काय जाशील, म्हणून मी थोडा वेळ तिथे थांबली. आता सहा वाजण्यात आलेले होते आणि त्या ठिकाणी मोदक माझे बाकी होते, पण आरतीही महत्त्वाची होती. गौरीचं आगमन हा सोहळा देखील मला या ठिकाणी पार पाडायचा होता आणि तो पार पडला. माझ्या मैत्रिणींसोबत हसत खेळत आम्ही त्या ठिकाणी बराच वेळ घालवला आणि आरतीही केली, मनोभावे अशी आरती केली. या आरतीमध्ये मी सहभागी होती, याचा मला देखील खूप मोठा आनंद आहे. हे सौभाग्य मला लाभलं याचा देखील मला खूप खूप आनंद आहे. आरती केली, आरतीचा आशीर्वाद आम्ही घेतला, प्रसाद घेतला. आणि घरी बघा, घरी हे असं काहीतरी प्रकार घडत असेल हे मला माहीत नव्हतं. हे आमचे आहो आहेत, त्यांनी मोदक तयार करून ठेवले, चक्क मोदक तयार करून ठेवले. आजपर्यंत त्यांनी कधी मोदक भरला देखील नव्हता, पण आज त्यांनी मोदक तयार करून ठेवले आणि थोडेसे व्हिडिओही शूट करून ठेवले. मी जशी आली तसं मी घरात प्रवेश करते आणि मोदकांचा मला सुगंध आला. ॲक्च्युली तो घ्यायला नको, पण तो आपोआप आला. तर अक्षरशः माझ्या आनंदाला पारावार उरला नाही की माझे मोदक रेडी आहेत. गणपती विसर्जनाची तयारी म्हणजे इथे अर्धी होऊन गेलेली आहे. आणि असा नवरा लाभणं खरं सांगते किती भाग्याचं आहे. म्हणजे मी खूप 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 नशिबान आहे असं मला वाटतं आहे. माझ्या मैत्रिणी गौरीपूजनानंतर त्या माझ्या घरी आल्या गणपती विसर्जनाच्या आरतीसाठी. या माझ्या मैत्रिणींनाही विश्वास बसत नव्हता की साहेबांनी मोदक तयार करून ठेवले आहे, होऊच शकत नाही, तुझ्या सासूबाईंनी तयार केले असतील. मी त्यांना म्हणत होते की माझ्या सासूबाई गॅसजवळ जास्त काम करत नाही, त्यांना ते जमतही नाही. खरंच इतका आनंदाचा क्षण होता, त्यांनाही आश्चर्य वाटत होते. त्यामुळे आम्ही हा मोदक द्या, आम्ही घरी घेऊन जातो, आमच्या पण आमच्या पण आहोंना दाखवतो वगैरे वगैरे. असं सगळं छान हसत खेळत आम्ही बाप्पाच्या विसर्जनाची आरती केली. सगळ्यांनी मनोभावे ही आरती केली. आजचा दिवस किती आनंदाचा आहे असं मला वाटत होतं. आमच्या आहोंनी बाप्पांसाठी नैवेद्य तयार केलं. माझ्या मैत्रिणी आज घरी आलेल्या आहे. जीवनात अजून काय हवं आहे हो, एवढा समजदार नवरा, अधिकारी माणूस आहे माझा नवरा, पण तरी देखील डाऊन टू अर्थ आहे. कुठल्याच गोष्टीचा कुठलाच गर्व त्यांच्या मनात नाही आहे. आज त्यांनी मनोभावे देवासाठी नैवेद्य तयार केला आणि माझ्या मैत्रिणींना मी जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांना देखील खूप खूप आनंद झाला की खरंच अजून काय हवं लाईफमध्ये असं मला वाटतं. आम्ही सगळ्यांनी मनोभावे आरती केली. आरती झाल्यानंतर बाप्पांचा जय जयकार केला आणि त्यानंतर बाप्पांना त्यांच्या स्थानावरून हलवलं, कारण की आज बाप्पांना निरोप द्यायचा आहे. पाचव्या दिवशी मी बाप्पांचं विसर्जन करते आणि हा दिवस खूप जड अंतकरणाचा असतो. बाप्पांना निरोप देताना मन खूप जड होतं, पण कायमस्वरूपी बाप्पा हृदयातच वसलेले असतात. बाप्पांना त्यांच्या स्थानावरून हलवून मी पुन्हा माझ्या एका मैत्रिणीकडे गेली. तिथे सत्यनारायणाची पूजा होती. आता बाप्पांना त्यांच्या स्थानावरून हलवून आम्हाला त्यांच्या विसर्जनासाठी नदीवर जायचे होते, पण आधी सत्यनारायणाची पूजा ही महत्त्वाची होती. आता सहा साडेसहा पावणे सात झालेले होते संध्याकाळचे, म्हणजे दिवसभर ओव्हरऑल असा माझा बिझी असा दिवस आजचा गेलेला आहे. पण तरी देखील तो आनंदाचा दिवस आहे असं मी म्हणते. माझ्या या सर्व मैत्रिणी अगदी ऊर्जेच्या खजिनाच आहे. त्यांच्यासोबत राहून अजून नवीन ऊर्जा मला मिळते. त्या माझ्या मैत्रिणीकडे गणपती बाप्पा बसले होते आणि त्यानिमित्ताने त्यांनी सत्यनारायण ठेवला होता. त्यावेळी आम्ही सगळ्या जमलो, बसलो, गप्पा केल्या, प्रसाद घेतला, फोटोशूट केला आणि त्यानंतर मग मी प्रसाद घेऊन घरी आले. आता या ठिकाणी असं आहे की दिवसभरचा थकवा असं समजा की माझं थोडं थोडं डोकंसुद्धा दुखायला लागलं होतं. बाप्पांना निरोपही द्यायचा होता, त्याचंही मन थोडंसं जड झालेलं होतं. अशा सगळ्या याच्यामध्ये बाप्पांना आम्ही आमच्या हृदयाशी कवटाळून बाहेर नेत आहोत त्यांच्या विसर्जनाच्या तयारीसाठी पूर्ण जल्लोषात की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा जल्लोषात आम्ही त्यांना निरोप देतो आहोत. सकाळी मी वेगळी साडी नेसलेली होती आणि संध्याकाळी मी रेड कलरची साडी नेसली, कारण गौरीपूजनासाठी खूप फास्ट तयारी करायची होती, तर ही साडी पटकन नेसली जाते म्हणून हिला मी तेव्हा नेसली. सकाळची साडी मी नेसली नाही. ही साडी पण माझी खूप सुंदर आहे, मला खूप आवडते, माझ्या बहिणीने मला दिलेली आहे. ह्या आणि आत्ता आत्ताचा क्षण पहा, माझ्या सासऱ्यांनी गणपती बाप्पा आणून माझ्या मांडीवर ठेवला आहे. जसं मी एखाद्या बाळाला घेऊन जाते आहे असं मला त्या ठिकाणी फील होत आहे. खूप छान असा हा क्षण असतो बाप्पांसोबतचा प्रवास. बाप्पांना घेऊन जाताना छोटेसे आमचे बाप्पा माझ्या मांडीवर बसलेले आहेत, अगदी छोट्याशा बाळासारखे मला वाटत आहे. बाप्पांच्या कानामध्ये मला जे हवं आहे, ज्या माझ्या इच्छा आकांक्षा आहेत, माझी जी स्वप्न आहेत ती बाप्पांच्या काना मी सांगितली आणि बाप्पांना सांगितले की सुखे समाधानाने प्रवास करा, हॅप्पी जर्नी बाप्पा. बाप्पा तुम्ही तुमच्या घरी जात आहात, पण तुम्ही घरी गेल्यावर आम्हाला विसरू नका आणि नेहमीच आमच्या हृदयामध्ये तुम्ही नेहमीच निवास करा असं मी त्यांना सांगते आहे. आणि त्यांना आम्ही खूप मनोभावे त्यांच्या घरच्या प्रवासाला त्या ठिकाणी पाठवत आहोत. या ठिकाणी आम्ही त्यांचा जल्लोष करत आहोत, जयघोष करत आहोत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं जयघोष करत आम्ही त्या नदीवर गेलेलो आहोत विसर्जनासाठी. आता या ठिकाणी खूप भरपूर असा कचरा जमा झालेला असतो. विसर्जनाच्या दिवशी अनेक गणपती बाप्पांच्या पूजेचे जे निर्माल्य असतात ते इतरत्र लोक टाकून देतात आणि त त्याने सगळी ती नदी भरलेली आहे. बाप्पांची आरती वगैरे करून आम्ही त्यांना त्यांच्या घरच्या प्रवासाला पाठवलं आणि जड अंतकरणाने परत आलो. बाप्पांची जागा पूर्णपणे रिकामी रिकामी पाहून खूपच मन भरून आले आणि या ठिकाणी खरंच सांगते, माझं खूपच डोकं दुखायला लागलं होतं, म्हणून पुढचं मी काहीही शूट केलं नाही. आता या ठिकाणी मी माझा व्लॉग संपवते आहे. मैत्रिणींनो, ज्या गौरी पूजनासाठी मी गेलेली होती, बघा गौरी सजून किती सुंदर दिसत आहे, किती सुंदर त्या ठिकाणी तिचं रूप उठून आलेलं आहे. तर मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत एनर्जेटिक राहा आणि खुश राहा. Bye bye.